क्या बात. फक्त इथल्याच मुलाने नमस्कार केला, तिकडच्या मुलाने नमस्कार केला नाही. बाळाला नमस्कार. या डाव्या बाजूच्या मुलाने नाही केला. बाळाला नमस्कार. काय छान मुलं आहेत तुम्ही, किती सुंदर आहेत, किती फ्रेश आहेत, किती आनंदी आहेत. काय छान गाणं म्हटलं ना तुम्ही. एकदा जोरदार टाळ्या तुमच्यासाठी. ते गाणं बहुतेक तुम्ही म्हणजे शाळेने तयार केलेलं आहे ना, कोण रचलंय त्यांच्यासाठी कौतुक. ते जे म्हटले आता ज्या पद्धतीने त्याचा जो कोरस होता किंवा तुमच्या सगळ्यांच्या एक सुरामध्ये ते ऐकण्यामध्ये जी मजा होती, मी आजपर्यंत कुठल्या शाळेमध्ये इतकं सुंदर प्रेझेंटेशन पाहिलेलं नाही. अप्रतिम, अगदी कौतुक. आणि त्यानंतर तुमच्या क्लॅप्स, कोणत्या त्या गुड आणि बढिया क्लॅप्स काय अप्रतिम होत्या. सुंदर तुमचं कौतुक आणि तुमचे चेहरे इतके प्रसन्न आहेत. आम्ही बोलायला आलो नाही, ऐकायला आलो. आजच्या या आज कोणता दिवस आहे? वाचन प्रेरणा दिन. कुणाचा जन्मदिवस आहे? डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामांचा जन्मदिवस वाचन प्रेरणा दिन. म्हणून वाचन आजपासून किमान वाचायला सुरुवात करूया. आता माझे मित्र आता जे म्हणा इथे म्हणजे मी औपचारिकता न बाळगता पुढे आलो, ज्यांनी आम्हाला बोलवलं त्या आमच्या आशाताई, एकदा जोरदार टाळ्या आशाताईंसाठी. आशाताई कोण आहेत तुमच्या? क्या बात. आणि मीनाताईंसाठी सुद्धा जोरदार टाळ्या एकदा. आणि मराठवाडा साहित्य परिषदेचे दोन उपाध्यक्ष इथे आहेत, एक आदरणीय रामभाऊ आणि एक महेंद्र महेंद्र खंडागळे साहेब. ह्यांचा आवाज फार सुंदर आहे, गाणं म्हणतात. गाणं म्हणायला ऐकायला आवडतं का तुम्हाला? म्हणायला आवडतं का? जसं सुंदर गाणं तुम्ही म्हटलं ना तसं सुंदर गाणं ते म्हणणार आहेत. आणि दोन चांगल्या कार्यक्रमामध्ये मध्ये मी माने सर न आवडणारं भाषण करणार. आणि सुंदर अगदी अजून महेंद्र खंडागळे साहेबांचं गाणं कुणाचं आवर्जून गाणं म्हणायला लावायचं. हा, त्यानंतर आपण एक टाळा वाजवू कुणासाठी? रामदास जायभाये सर आणि विमलताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या. साठ पुस्तकं त्यांनी दिली. आपल्याकडची पुस्तकं घरी ठेवून करायचं काय, आणि मग माझ्या मुलांनी ते वाचावं म्हणून दिली, त्यांचं कौतुक. आणि सुंदर तुम्ही सन्मान केला शाळेने त्यांचा. काय सुंदर हिरव्या दोन शाली जोडीनी सन्मान, तो पाहताना आम्हाला आनंद वाटत होता. आणि शाल इतकी सुंदर होती, कौतुक वाटलं जोडीनी सन्मान कसं करावा त्याचं उत्तम उदाहरण. आणि ज्या महाविद्यालयामध्ये मूळचे ते आपल्या तालुक्यातले सेलू इथल्या नूतन महाविद्यालयामध्ये ते प्राध्यापक म्हणून निवृत्त झाले. त्या महाविद्यालयाचं एक वैशिष्ट्य सांगतो ताई आजच्या निमित्ताने. त्या महाविद्यालयामध्ये मी दोनदा गेलो कार्यक्रमासाठी. एक मी पाहिलं भारतीय राज्यघटनेची मूळ प्रत ज्या मूळ जे हजार प्रती ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना तयार केली त्याचे जवळपास तीनशे सदुसष्ट सभासद होते आणि त्या सगळ्यांच्या मूळ ओरिजिनल सह्यासह असलेली प्रत त्या महाविद्यालयात मला आयुष्यात पहिल्यांदा पाहायला मिळाली. एक आणि दुसरं जे आजच्या दिवसाला फार उपयुक्त असा उपक्रम आहे तो आपण जर केला तर मला फार चांगलं वाटेल. आता दिवाळीच्या सुट्ट्या सुरू होणार आहेत, होणार आहेत ना बाळांनो? केव्हापासून? मग ह्या दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये तुम्हाला आवडलेलं पुस्तक वाचायचंय. एक पुस्तक वाचायचं. किती पुस्तक वाचायचंय? फक्त एक पुस्तक वाचायचंय. आणि वाचल्यानंतर ते पुस्तक तुम्हाला आवडलं तर का आवडलं आणि काय आवडलं एका पानावर लिहून आणायचंय. लिहाल का बाळांनो? लिहाल का तुम्ही बाळांनो? लिहाल का? काय आवडलं ते लिहायचं. हे पुस्तक कुणाचं होतं, कुणी लिहिलंय आणि त्याच्यात काय होतं ते तुम्हाला आवडलं. आता मी तुमच्या वर्गाची फाईल पाहत होतो. गॅदरिंगला जाण्यासाठीचा दिवस उजाडला आणि तुम्हाला काय आनंद झाला ते त्याच्यात तुम्ही लिहिलेलं होतं. चौथी ब ची फाईल होती. जसं ते लिहिलंय तसं तुम्ही तुमच्या शब्दामध्ये ते लिहायचंय. आणि मला आनंद वाटतो सेलूच्या महाविद्यालयामध्ये प्रत्येक वर्गातनं पाच टॉपचे लिहिलेले समीक्षण पुस्तकाचे परीक्षण त्याला पुरस्कार दिला जातो शाळेच्या वतीने. आणि जेवढ्या मुलांनी लिहिलंय, जशी ही फाईल केली तशी दर वर्षाला प्रत्येक वर्गाची एक फाईल बाइंड करून पुस्तक रूपामध्ये आजही सेलूच्या महाविद्यालयामध्ये तिथे ठेवलेलं आहे. हे ह्याच्यापेक्षा चांगला उपक्रम वाचन प्रेरणा दिवशी होऊ शकत नाही. योगायोगाने सर जायभाये सर, रामदास सर इथे आले आणि मला ते आठवलं म्हणून आपल्या समोर ठेवलं. मी जास्त बोलणार नाही म्हणत होतो, पण एक पुस्तकाचा संदर्भ देऊन मी थांबणार आहे. बाळांनो नमस्कार. कंटाळा नाहीत ना? ऊन लागत नाही ना? एकदा तुमच्या स्वतःसाठी टाळ्या वाजवा. एक मी पुस्तक वाचलंय. जसं मी तुम्हाला म्हटलं की एक पुस्तक वाचा आणि तुम्हाला ते काय आवडलं आणि का आवडलं ते लिहायचं. कळलं ना बाळांनो? मी एक पुस्तक वाचलंय, ते का आवडलं आणि काय आवडलं सांगू का तुम्हाला? बाळांनो नमस्कार. आता मी पुस्तक वाचलंय. आदरणीय रामदास सरांनी साठ सिक्स झिरो ना सर, सिक्स झिरो पुस्तकं ना किती दिली? साठ. मला सात ऐकू आलं, आधी कळलं होतं म्हणून मी सात सेवन पुस्तकं घेऊन आलो इथे. कोणती पुस्तकं आणले ते सांगतो आधी. ह्याला काय म्हणायचं मराठीमध्ये?
मराठीत माईक म्हणायचं कशात आहे, कोणत्या भाषेत आहे हे? इंग्रजी. मराठीत काय म्हणायचं माहितीये का तुम्हाला? मग एखादं इंग्रजीत आपल्याला कळलं, मराठीत काय पाहायचं, काय म्हणतात त्याला जर पाहायचं असेल तर कुठं शोधायचं? कोणत्या पुस्तकात माहिती आहे का तुम्हाला? हा, कोण कोण म्हटलं मन रीडर्स कोण? शब्दकोश. एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्या मुलीसाठी. शब्दकोश म्हणजे डिक्शनरी. इंग्रजीमध्ये जे शब्द आहेत त्याचं मराठीमध्ये काय अर्थ आहे ते शब्दकोशात कळतं. डिक्शनरी पाहता का बाळांनो? कसं पाहायचं माहितीये का? आपल्या शिक्षकांना विचारा. दुसरं, त्याला हिंदीमध्ये काय म्हणायचं पाहिजे असेल तर इंग्रजीतलं हिंदीचा शब्दकोश आहे. आपल्याला बऱ्याच वेळाला मराठीत शब्द माहीत असतो पण इंग्रजीत माहीत नसतो. त्यावेळेला असा शब्दकोश आहे, मराठीतला शब्द शोधलं की इंग्रजीत कळतं, किंवा मराठीतला शब्द आहे त्याला हिंदीत काय म्हणायचं आहे तर ते हिंदीत कळतं. अशा वेगवेगळ्या एक छोट्या सात डिक्शनरीज मी घेऊन आलोय तुमच्या शाळेसाठी. मी आज आपल्या ताईंकडे ते सुपूर्द करणार आहे आणि मला आवडलेल्या पुस्तकावर बोलणार आहे. बोलू का बाळांनो? एकाच मिनिटात सांगू. एक पुस्तक मी आता पाहिलं, वाचलं. ऑस्ट्रेलियामधली एक नर्स आहे, मुलांपेक्षा पालकांना जास्त अपील होईल असं पुस्तक आहे. आणि ऑस्ट्रेलिया नावाच्या एका देशामध्ये एका दवाखान्यामध्ये एक नर्स काम करते. तो दवाखाना कसा आहे की आयुष्याच्या शेवटच्या क्षणाला लोक त्या ठिकाणी ऍडमिट होतात. म्हणजे आयुष्याचा शेवटचा क्षण म्हणजे ज्या वेळेला माणूस मरतो, मरण्यासाठी त्या दवाखान्यात जातात आणि तिथे ऍडमिट होतात आणि आयुष्याचा शेवटचा क्षण तिथेच ते राहतात. आणि त्यावेळेला त्या नर्सनी त्या लोकांना विचारलंय की तुमच्या आयुष्यामध्ये काही खेद आहेत का, काही पश्चाताप आहेत का, काय करायचं राहिलं का? आणि ह्या वेळेला त्या सगळी लोक वेगवेगळे आहेत, वेगवेगळ्या प्रांतातून आलेली आहेत, वेगवेगळ्या जाती धर्माची आहेत, वेगवेगळ्या भाषेची आहेत, पण त्यांचे खेद हे सारखे आहेत. अशा सर्वात कॉमन असलेल्या एकसारख्या असणाऱ्या पाच खेद, पाच पश्चाताप याचं ते पुस्तक आहे top five regret of the dying नावाचं. आणि ते खेद प्रत्येकाला लागू पडतात. आपल्या आयुष्यात राहायचं नसेल तर ते पुस्तक आपण वाचावं आणि आपलं जगणं सुंदर करावं. बाळांनो नमस्कार. कळतंय ना मला मी बोललेलं? गंभीर आहे फार, पण ते वाचल्यानंतर काय होतं हे तुम्हाला मी सांगतोय. त्या पुस्तकामध्ये खेद आहे. काय खेद आहेत? पहिलं, काश काश मैं अपनी जिंदगी अपने हिसाब से जी होती, ये परवाह किए बगैर कि लोग क्या कहेंगे. जर मी माझं आयुष्य माझ्या मनाप्रमाणे जगलो असतो, ही पर्वा न करता की लोक काय म्हणतील. आपलं होतं असं बाळांनो. नमस्कार बाळांनो. तुम्ही छान कपडे घातले, तुम्हाला दिसतं की समोरच्याला दिसतं?
समोरच्याला दिसतं, तुम्हाला दिसतं का? तुम्हाला दिसायचं असेल तुम्हाला आरशात पाहावं लागेल. मग तुम्ही लोकांना चांगलं तुम्ही दिसावं म्हणून चांगले कपडे घालता, बरोबर आहे की नाही? लोकांनी तुम्हाला चांगलं म्हणावं म्हणून घालता, पण हे घालत असताना स्वतःला एक आनंद मिळतो, फील मिळतो, हेही तेवढंच महत्वाचं आहे. कुठलीही गोष्ट करताना आपल्याला आनंद मिळतो का, किंवा लोक काय म्हणतील म्हणण्यापेक्षा मला काय वाटतं, माझ्या मनाला काय वाटतं त्याप्रमाणे जगणं आयुष्याचा एक उद्देश आहे. दुसरा त्याच्यामधला पश्चाताप आहे, काश मैंने अपनी भावनाओं को सही समय पे सही व्यक्ति के सामने व्यक्त किया होता. बाळांनो नमस्कार. तुम्हाला गाणं आवडलं, ज्या शिक्षकांनी ते रचलंय त्यांना जाऊन म्हटलं का तुम्ही गाणं आवडलं म्हणून? मित्रांनो नमस्कार. तुमच्या वर्गातल्या कोणत्या शिक्षिका तुम्हाला आवडतात? ज्या आवडतात त्यांना सांगितलं का तुम्ही छान शिकवता म्हणून? सांगितलं का? तू हात वर करते बाल, सांगितलंय तुम्ही छान शिकवता मॅडम? कधी म्हटलंय का मॅडमला? म्हटलं नसेल तर म्हणा, आणि म्हटलं असेल तर तुमचं कौतुक आहे. किंवा तुमचे मित्र सोबत, तुमच्या जवळच्या मित्राला तू मला आवडतो, तू माझा फार चांगला मित्र आहे असं म्हटलं नसेल तर म्हणा. किंवा तुमची आई, तुमचे वडील, तुमचे बहीण, तुमचे जेवढे नाते आहेत त्या सगळ्यांना thank you म्हणा. तुम्ही मला आवडता म्हणून सांगा. आपल्या भावना योग्य वेळेला व्यक्त करा, नंतर तो पश्चाताप आपल्या आयुष्यात राहू नये. तिसरं सर्वात महत्वाचं, काश मैंने अपनी जिंदगी में इतना काम ना किया होता. म्हणजे मी आयुष्यात एवढं काम केलं नसतं तर. काम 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 करण्याच्या नामात नादामध्ये माझं जगणं राहून गेलं. मुलं लहानाची मोठी केव्हा झाली मला कळलं नाही. माझं हे बालपण, तुमचे जे मजा करायचे जे दिवस आहेत, आत्ता जो आनंद आहे, तुमच्या चेहऱ्यावर जे निरागसता आहे, त्याचा आनंद पुन्हा आयुष्यात मिळणार नाही. आता आमचे चेहरे सुकलेले आहेत, आमच्या चेहऱ्यावर प्रयत्न करून सुद्धा तो आनंद मिळणार नाही जो आनंद तुमच्या चेहऱ्यावर आहे. तुम्ही जे प्रसन्न आहात, हा आनंद, ही निरागसता, ह्याचा त्याच वेळेला आनंद आपण घेतला पाहिजे. हे जर नाही घेतलं तर वेळ निघून जाईल आणि एकदा गेलेला दिवस, एकदा गेलेला क्षण पुन्हा आयुष्यात येणार नाही. हा तिसरा रिग्रेट आहे. आणि चौथा रिग्रेट आहे, काश मैंने अपनी जिंदगी के कुछ अहम पल मेरे दोस्तों के साथ बिताए होते. मी माझ्या आयुष्यातले महत्वाचे क्षण माझ्या मित्रांसोबत घालवलं असतं. मित्र म्हणजे आयुष्यातली एनर्जी आहे, ऊर्जा केंद्र आहे, एनर्जी मिळण्याचं सर्वात मोठं स्रोत आहे. मित्रांसारखं दुसरा माणूस जवळचा आपला कोणी असू शकत नाही. आपल्या मित्राला जसं आपल्याला मित्र आवडतो तसं त्याला मी आवडतो का, किंवा मला आवडतो तर त्याला आवडतो म्हणणं, किंवा त्याच्यासोबत जास्तीत जास्त महत्वाचे क्षण आपण आपल्या आयुष्यातले घालवणं, ह्याच्यासारखा आनंद नाही. आणि शेवटचं सर्वात महत्वाचं, बाळांनो नमस्कार.
काश मैंने अपनी जिंदगी में वो काम किया होता जिससे मुझे खुशी मिलती. मला आयुष्यामध्ये ज्याच्यात आनंद मिळतो ते काम केलं असतं तर. बाळांनो नमस्कार. तुम्हाला गाणं म्हणायला आवडतं? म्हटलं का मग भरपूर वेळा? तुम्हाला नाचायला आवडतं? नाचलात काय? तुम्हाला अजून काय आवडतं? फिरायला आवडतं? फिरायला गेलात का कुठे? दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये फटाके वाजवायचे नाही. तुमच्या पालकांना सांगायचं आम्हाला फिरायला जायचंय एक दिवसासाठी. कुठे फिरायला जाणार? कुठे फिरायला जाता? नांदेड. काय नांदेडला? गुरुद्वारा आहे का? जोरदार टाळ्या त्याच्यासाठी. नांदेडला गुरुद्वारा आहे. अजून काय? एक सुंदर बेट आहे आपल्याकडे, जांभूळ बेट, गोदावरी नदीच्या मध्ये. चारी बाजूनी पाणी आहे, असं बोटीतून जावं लागतं. गेलेत का कोणी? वडवल. वडवळला जाऊन यायचं. ह्याच्यासाठी वडवळला अजून एक बेट आहे फार सुंदर. जानवळला एक बेट आहे. लातूर रोडच्या पुढे एक डोंगर आहे. असं अगदी सकाळी गेला तर फिरत फिरत तर वर पायऱ्या चढत जायचं आणि खाली यायचं. अप्रतिम अगदी. हे आपल्या भागातलं, आपल्या जवळ इतकं भरपूर आहे. तर ह्या दिवाळीमध्ये फिरायला जायचं आपल्या पालकांसोबत. जाणार का बाळांनो? फटाके मागवणार की फिरायला जाणार? फटाके मागवणार की फिरायला जाणार? नक्की ना? फटाक्यामध्ये पैसे खर्चायचे नाही, फिरायला जायचं, आपल्याला आवडेल ते खायचं, आपल्याला आवडेल ते करायचं, शेवटचं आपल्याला आनंद मिळतो ते करायचं. अशा पाच रिग्रेटचं ते पुस्तक आहे. जर तुम्हाला वाटलं मुलांनी तर वाचावंच. आता जी इथे हजर आहेत सगळे शिक्षक वृंद, पालक, त्यांना माझी विनंती आहे की हे पुस्तक आपण जरूर वाचावं. इथून पुढे आपल्याला जगण्यामध्ये आनंद घ्यायचा असेल तर सर्वोत्तम पुस्तक आहे. तो इंग्रजीतलं पुस्तक आहे, दोन हजार बारा साली आलेलं. त्याचा हिंदीमध्ये अनुवाद आणि मराठीमध्ये अनुवाद मंजुल प्रकाशन मुंबईनी सुचिता नांदापूरकर फडक्यांनी ते केलंय. ते पुस्तक आवर्जून आपल्या घरात ठेवावं, ते पुस्तक वाचावं आणि आपलं जगणं सुंदर करावं. एवढंच बोलून मी थांबतो. सगळ्यांच्या मनापासून आभार. एकदा जोरदार टाळ्या तुमच्यासाठी. धन्यवाद. Thank you. आभारी आहे.